कॅश फॉर जॉब प्रकरणी सुदिन ढवळीकर यांच्या समर्थकांनी कोटा देवसाराला गाराणे घातले तसंच ज्यांनी त्यांच्या विरोधात कट रचला त्यांच्या विरोधात योग्य कारवाई व्हावी अशी मागणी यावेळी करण्यात आली गोमंतक पक्षाचो सभासद न्ही त्यांचो कार्यकर्तो न्ही म्हणून माझे गावचो सुधीन ढवळीकर हे जे आता आम्ही आरोप पळयता पेपरांचेर वाचता टीव्हीचेर दाखयतात की त्याने पैसे घेऊन जॉब दिला म्हणून म्हणून आम्ही काय किती तरी कर्तव्य असं गावचं ह्या नात्यान की तो मनीस का जो असा सुधीन ढवळीकर खरोखरच मोरो मनीस किती आम्ही त्या लहानपणापासून पळतात आमच्या की आम्ही त्या गावचं कारण झाल्या कारणात लहानपणा पळतात तो जर एक सुधीन ढवळीकर राजकारणात जे ये दान करपा लागला तो किती आयज आणि काल करीना जो स्टार्टींग पासून जो राजकारणात येऊच्या पहिली सुद्धा जे शिक्षणा भुरग्यांक हांगा ही धाडटालो आता ती भरगी शिकवून आपल्या पोटा लागलेले असतात तसे कामाकुय लायले असत तो निवडून येऊचे पहिली जे निवडून त्यांना त्या पॉवर वाढली त्यांना त्याने आणि लोकांना कामा लाय लोकांनी घरं बांधून दिली लोकां ज्या ज्या कामाले एक रुपये न घेता व माझा अनुभव असा अंडर चार जणां लाल्या किया त्याकरता मबर तो एक रुपये घेणा म्हणून पण हे जे पूजा सॉरी पूजा नाही हे जो आरोप केला सुनील ढवळीकरे की ते आपल्याला पैसे दिल्या म्हणून सगळ्यात पहिले म्हणजे ते एक नंबर फटींग उलता सकाळ्या फुडल्या राहून हो सांगता मिनिस्टर खंचोय आमदार पैसे जर तो घेना ते पी ए घेता किंवा ते आणि कोणी बरे मागणी असं घेता पण त्याने डायरेक्ट आरोप केला की सुदीन ढोळीकडे पैसे दिल्या दोन ऑफिसराकडे पैसे दिल्या ते, ते, ते ना पण सुदीन ढळकर निवड हे आम्ही हांगा राहून सांगू शकता म्हणून हे जे पूजा नायक जे असा याने पहिली नाव घेतलेले एक मॅडम म्हणून एक मॅडम भितर आसा म्हणून पण आता मॅडम ही गायब झाल्या हे चाळीस जे आमदार असा ह्यांच्या भीती जर खरी बैलेकडे उलयले जे या चाळीस महिला कोणी मॅडमच म्हणतो त्यांना असं एक फार की <coughs> एक पर्सनल व्यक्तीचे नाव येड म्हटक पण आता त्या मॅडमिचं नावच ना आता दोन ऑफिसर आणि एक सुधीन ढवळीकर सुधीन ढवळीकरांनी टार्गेट हेच्या खात्री केला की आता फाल्यापर्यंत जिल्हा पंचायत इलेक्शन असा त्या इलेक्शन त्या डेमेज करणे टार्गेट केला माझे इतके सांगण्याचा गोयच्या लोकांना माझ्या मडके मतदारसंघाच्या लोकांना की आज जर गरज सुनील सुधीन जर ती तुमची गरज असा मडक घरांची गरज असा ज्या ज्या घरांच्या भुरग्यांक कामां लागल्या त्याने ज्या ज्या घरांची रावपाची श्रीकांत बरे करून दिला ह्या लोकांनी उभे राहून प्रत्येक गावांनी ही प्रेस घेऊ आणि आणि हांव आमच्या सीएम सांगू सोदता की पहिली त्याचा चेहरो जो हो सामको सुंदर असा आणि हसणार असा सदार म्हणून माझा त्याला एक सांगा दिसता आम्ही त्याच्या पर्सनल सामके वैयक्तिक सामके क्लोज त्याचे फ्रेंड आम्ही केला उलवून नको त्याच्याकडे पण आम्ही मानता आम्ही त्याला त्याने इथून लक्ष घालचे आणि जो कोण खरंच गुन्हेगार असा एका त्याने त्या त्यांच्या नजरेने हाडून दिवचो कारण आयज जे गोयात असा गोयात सामके कॉलप जाल्ले असा कायदो हो कायदो जो पर्यंत कॉलप असा तो पर्यंत हे अशाच चलतले म्हणून हा आमच्या सीएमाकडे मागता सगळ्यात पहिली त्याने कायदो जो असा जागे हाडचो आणि जे आरोप करतात या आरोपांचे काहीतरी नियंत्रण हाटचे आणि जर जो आरोप खरो झाला त्याने त्या पनिशमेंट दिवच पण हे पूजा नाईक जे असा याका कठोरचे कठोर शिक्षण दिवची आणि पूजाचा जितको गुन्हा असा तितकोच त्याने लोकांनी पैसे दिल्या त्यांचा तितकोच गुन्हा असा जर तुम्ही डायरेक्ट जर पूजा जर कॉन्टेक्ट करता तुमक तर काम डायरेक्ट त्या मिनिस्टर आमदार त्याच्या पर्सनल मनशाक असे कॉन्टेक्ट नायकान ज्या जे पण म्हणतात सतरा कोटी खाल्ल्या म्हणून हे खाऊ शकता ती कारण शिरोजी मनीस आज तिकडे करोडचा बंगला सात लाख कोटीच बंगलो असा चार पाच गाडयो असा तिथून आणि दोन बायलो असा तीन नावच नाची नावा येऊन आणि कोण कोण जाय कारण एकट्या सुसईड केला माड्डा त्याचे आरोप जाओ, कारण तो म्हणून आरोप सुसईड केला असतो पण हे पूजा नायक जे असा हे एक नंबर फट उलय दडधडीत देड़ खोटे उलेता, मीडिया फुडल्यान खटे उलेता, आता आम्ही आमचो गावकार सांगले आम्ही जो सुधीन ढवळीकर असा व सदांच लोकांना मदत करतो मनीस आणि एक आरोप झाला हे सुनीता नायक जे असा हे आरोप पूजा नायक जे असा नायक नाईक हे आरोप के पैसे दिला म्हणून पूण एक्च्युली खरे फोट हे बाबा तुका खबर असा हे सांग म्हणून आणि एका एक महिन्या भीत याचा रिझल्ट डी म्हणून सांगला आणि रिझल्ट जे देतो <laughs> व जे रिजल्ट येतो तेनान धवळेकाराची देवाची या सुधीन ढवळे हाडून त्यांच्या फॅमिलीक हाडून या देवाक घराणे घालताले बाबा आमी तुझे घराणे घातले आणि हे काम झाले असं म्हणून देवा सांगपाक लागले ताका आणि नाम गेल्या हेच असे गारणं घातलं आज जे सगळ्या प्रेसारे पेपरचे खबर असा की पूजा नायकान जो आमच्या सरिन ढवळीकर जो आरोप केला की तो पैसे घेऊन जॉब दिवतो एक्सपिरियन्स असा हाय पाच एकूय मनशा एक्कन पैसे घेऊ ना काल एक तरी हाजेर मिडिया पैसे वॉट्सअप की तुदिन बारीक बारीक जॉब दिले काही लोकांनी अशा त्यांनी पैसे घेऊ ना, ओ ना, ना।, ना। आसा, जान आसे जान आसे। हो खोटो आरोप असा आणि हे पुढे नाही करता हे मला खबर ना त्याने कियाक लागून हे जे हे केलं किऱ्याक टार्गेट ते केला हे मला खबर ना आणि हा तुझी सगळ्यां सांगू सोदता आम्ही तुझ्या वडा असा आम्ही तुझ्या वडा अस हा एमजीचं कार्यकर्तो आम्ही तुझ्या वडा सदांच असले त्यांना तू पिवची गरज ना अशी अशी पूजा नायका सारखी आणि खूप जणां इलेक्शना पहिली याच्या पुढे आणि खूप जणं येतली आणि ती बुक डॅमेज डेमेज कर तू भिवची गरज ना इतकं समजूया